ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. सुमेधा दिवाण म्हणून आहेत वाशीमधून, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. हा कॉल आलेला आहे. व्हॉट्सअपला पण मेसेज आलेले आहेत. हे सॉरी, व्हॉट्सअपला असं का व्हायला लागलं, व्हॉट्सअपला हे आलेले आहेत अनुभवाचे व्हिडिओ, पण मी ते शेअर केले नाहीत. आणि सॉरी, मी बरेच दिवस अनुभवांचे व्हिडिओ शेअर केले नाहीत. एक ताई त्यांनी जे त्यांचं नाव नाही माहिती, त्या तर सारख्या मला मेसेज करून विचारतात, ताई अनुभव कधी येणार, मी आतुरतेने वाट बघते. तर सोमवारी सांगितलेलं होतं मी, आज गुरुवार आला, तर त्याबद्दल सॉरी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे SG life and rules या चॅनलवरती पण खूप छान छान व्हिडिओ अपलोड व्हायला लागलेले आहेत. शॉर्टमध्ये खूप छान व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे काल. तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, जाऊन बघा व्हिडिओ. तिथं व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला पण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हॉट्सअपचे जे आहेत ते उद्या परवा मी शेअर करेन. हे कॉलवर आम्ही बोललो होतो ते आधी शेअर करते. ज्यावेळेला व्हिडिओ अपलोड होत नसतील त्यावेळेला मागचे व्हिडिओ जे आहेत आधीचे ते पण ऐकत चला, ते पण खूप सुंदर व्हिडिओ आहेत. तर खूप चांगले चांगले अनुभव आधीचे पण आहेत, तर ते पण तुम्ही ऐकत चला ज्यावेळेला व्हिडिओ अपलोड झाले नसतील त्यावेळेला. तर अनुभवाकडे येते. तर सुमेधाताई म्हणत होत्या, ज्या वेळेला मी आईंच्या मार्गात आले त्यावेळेला म्हणजे अगदी 3 वर्ष झालेले होते म्हणतात, म्हणजे आत्ता झाले म्हणतात जवळजवळ 18-19 वर्ष झाले, पण नुकतेच 3 वर्ष झालेले होते मी आईंच्या मार्गात येऊन. असं काही कुठल्या कारणाने मी आईंच्या मार्गात आले, खूप जास्त काही त्रासात होते असं नव्हतं, पण मला आवड लागली म्हणतात. का तर आमच्या म्हणजे मावशीच्या सासूबाई तर त्या आईंचं करायचं, त्यामुळं मावशीला पण ती आवड निर्माण झालेली होती. आणि मावशी थ्रू आमच्याकडं ते आलं. आई माझी करायला लागली, मग मी पण करायला लागले. पण त्यावेळेला मी अगदी म्हणजे आपण म्हणतोय ना जॉबला वगैरे लागलेले हो असणं, तर मी असं जॉबला लागलेले होते म्हणतात. असं काही म्हणजे खूप माझी खूप चांगलं एज्युकेशन झालेलं होतं असं नाही, पण आमच्या घरी होतं की बाबा शिक्षण झाले, अजून लग्न ठरेपर्यंत करा जॉब, तर तशा पद्धतीचं होतं. त्यामुळं मग मी जॉबला लागलेले होते म्हणला. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आईंच्या मार्गात आली, त्यामुळं आपसूक मी आईंच्या मार्गात आले, म्हणजे मावशीच्या सासूकडून आम्ही सगळेजण आईंच्या मार्गात आलो. ज्या वेळेला आईंच्या मार्गात आलो त्याच्यानंतर 3 वर्षाची सेवा झाली. असं काही नाही, भजनं आवडत होती म्हणून आम्ही करत होतो. त्याच्यानंतर खूप सोपा मार्ग आम्हाला वाटत होता तो, त्यामुळं आम्हाला ते खूप चांगलं वाटलं की आईंच्या ह्याच्यात फारसे असं म्हणजे किचकट नियम किंवा खूप जास्त आपण म्हणतो ना की एक एक संत फार कडक स्वभावाचे असतात, तसं काही नाही आहे. आईंच्या मार्गात साधे सोपे नियम आहेत. सकाळी उठा, आंघोळ करा, बालोपासना करा, काम करत करत तुम्ही नामस्मरण करा. ह्या सगळ्या गोष्टी साध्या सोप्या पद्धतीनं आईंनी आपल्याला संसारातनं परमार्थाकडे नेलेलं आहे. तर संसार करत आपल्याला परमार्थ आपण आईंच्या मार्गात साधू शकतोय, ह्याच्यामुळं आम्ही आईंच्या मार्गात आलो असं म्हणतात त्या. तर ज्या वेळेला 3 वर्ष झाली माझ्या सेवेची, पूर्ण झाली म्हणतात 3 वर्ष. आणि लग्न तर ठरवायसाठी प्रयत्न चाललेलेच होते, पण ते काही ठरत नव्हतं. आणि अचानक एक स्थळ आलं 3 वर्षानंतर. अचानक एक स्थळ आलं आणि खूप चांगलं आईला वाटलं, बाबांना वाटलं, मलाही खूप मुलगा आवडला, सगळं झालं, पसंती पण झाली. आणि मग सगळ्यांना वाटायला लागलं, अरे छान झालं की एवढे वर्ष आपण थांबलोय, तसं मुलीला चांगलं स्थळ मिळालेलं आहे. म्हणजे आलेली होती बरीच, पण ती आम्हाला म्हणजे आमच्या घराला शोभेल असं एखादंही स्थळ नव्हतं किंवा आमचं जे वातावरण आहे तसं वातावरण आहे वगैरे असं काही आम्हाला वाटलं नाही ज्यावेळेला आम्ही बोललो केलो. तर त्यावेळेला 3 वर्षानंतर हे स्थळ आल्यानंतर खूप आम्हाला वाटलं की हां बाबा, खूप चांगलं आता स्थळ मिळालेलं आहे. आणि लग्न झालं माझं म्हणतात. लग्न झाल्यानंतर एक 6-7 महिने गेले म्हणतात. खूप सगळं सगळं छान होतं, काहीच प्रॉब्लेम नव्हता. पण नंतर जरा घरामध्ये कुरबुरी चालू झाल्या म्हणतात 6-7 महिन्यानंतर. घरामध्ये कुरबुरी चालू झाल्या. तर ह्या सगळ्या आता घरोघरी मातीच्या चुली असतात म्हणतात त्या, ते एवढं काही मी लक्ष नाही दिलं त्या गोष्टींच्याकडे. आणि मी माझी सेवा वगैरे अगदी व्यवस्थित करत होते. ज्यावेळेला कुरबुरी व्हायला लागल्या त्यावेळेला थोडासा त्रास व्हायला लागल्यावर मी आईंना प्रार्थना पण केली, आई आणि हे असं नको पाहिजे, घर आहे आता तर माझं हे घर आहे, तर मला इथं सुखासमाधानानं संसार करायचा आहे आणि ह्या अशा गोष्टी नको घरी व्हायला वगैरे असं म्हणून मी आईंना प्रार्थना करायला लागले. आणि त्यात म्हणतात की माझ्या सासरची प्रॉपर्टी खूप होती, म्हणजे ती सासऱ्यांची होती, मेन सासऱ्यांची प्रॉपर्टी होती. आणि त्यामुळं कुठंतरी असं व्हायचं की मुलांना कुठंतरी आपण म्हणतोय ना की असं दाखवलं जायचं, तुम्ही आमच्यावर आहात. म्हणजे माझ्या मिस्टरांचं पण जॉब होता, हे होतं, पण तेवढं जास्त नव्हतं की म्हणजे आम्ही स्वतःचं घर लगेच घेऊ शकेन किंवा सासऱ्यांपेक्षा कुठंतरी खूपच जास्त कमी, खूपच कमी. तर त्यांची त्यांची बरोबरी करणं शक्य नव्हतं. सासऱ्यांनी एवढं मिळवून ठेवलेलं होतं म्हणतात, एवढी प्रॉपर्टी होती. आणि तर त्यामुळं का नाही की असं दाखवलं जायचं की तुझ्या नवऱ्याचं काय आहे, काहीच नाही आहे तुझ्या नवऱ्याचं. आणि ते मग कुठंतरी असं हे दाखवलं जायचं, कमीपणा दाखवला जायचा. मग ह्या सगळ्या गोष्टींमुळं म्हणजे खूप मानसिक त्रास व्हायला लागला मला म्हणतात त्या. मी आईंना रोज प्रार्थना करायची की आई, हे घर माझं आहे, म्हणजे सून म्हणून मला आणलंय तर हे घर पण माझं आहे, इथली लोकं माझे आहेत, तर मग माझा नवरा इथला आहे, ह्या घरचा वारस आहे आणि ह्या घरचं रक्त आहे ते, तरी पण असं का मग हे केलं जातं आहे की तुमचं इथं काही नाही आहे असं का दाखवलं जातं आहे, किंवा तुम्ही म्हणजे आमचं तुमची काही बरोबरी होत नाही आहे असं पण कधी कधी दाखवलं जायचं. सासूबाईंचे दागिने वगैरे असं त्या म्हणजे दागिने वगैरे घातले की अशा जरा वेगळ्याच ह्याच्यात असायच्या की माझ्या नवऱ्याने इतकं हे केलं आहे. मग अरे मला असं वाटायचं की आपण कुठलं तरी परकं आहोत का वगैरे अशा भावना यायच्या म्हणतात. आणि मग मला असं ते कसं तरी वाटायचं पाहुण्यांमध्ये जाताना वगैरे सुद्धा. आता मुलांसाठी जे करायचं आहे ते पाहुण्यांमध्ये पण असं बोललं जायचं की मुलांसाठी जे करायचं आहे ते केलं त्यांनी, आता चांगलं आपलं आपलं हे करायचं. आपल्या कुणी विचारलं की अरे म्हणजे पाहुणे असतात म्हणतात असे की हां तुम्ही काय खूप छान म्हणजे असं 2-3 वेळा झालं म्हणतात की कार्यक्रमात तुम्ही काय खूप छान स्वतः सजताय धजताय, सुनेला पण त्या पद्धतीनं दागिने करायचे ना, काही काही असतात म्हणतात रिलेटिव्ज वगैरे बोलणारे. तर आता आम्ही मुलांना हे केलेलं आहे त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांना खूप चांगलं शिक्षण दिलं आहे, खूप हे केलं आहे, मग त्यांनी बायकोला दागिने करावे नाही तर तशीच ठेवावी. आता तो काय आमचा प्रश्न आहे का, माझ्या नवऱ्यानं बाई माझ्यासाठी खूप मिळवलं, हे केलं, असं ते बोललं जायचं. मला कसं तरी वाटायचं म्हणल्या. कधी असं म्हणायचं नाही सासूबाई की माझ्याकडे हे 4 दागिने आहेत, तर आता कार्यक्रमात चाललो आहे तर एक दुसरा दागिना तू घाल आणि मी एक दोन घालते, असं नाही म्हणायच्या म्हणल्या. एखादा दागिनासुद्धा द्यायच्या नाहीत. माझं पण म्हणजे होते दागिने, नाही असं नाही म्हणतात, पण त्यांनी एक बिझनेस चालू केलेला होता म्हणतात आणि त्या बिझनेससाठी मी माझे दागिने दिले. मिस्टरांनी एक जॉब करतच होते, पण एक बिझनेस आणखी एक चालू करावा म्हणून त्यांनी हे केलं आणि मी त्याच्यासाठी त्यांना सपोर्ट केला आणि माझे दागिने दिले. मग त्यामुळं मला ह्या गोष्टी ज्या होत्या त्या छोट्या-छोट्याच गोष्टी पण त्या खूप लागत होत्या म्हणल्या. आणि पैशाच्या बाबतीत किंवा काही घरी आणायचं करायचं, सणवार असेल, हे असेल, तर त्यावेळीसुद्धा सगळं निम्मं-निम्मं करून घेतलं जायचं. बाबा तुझ्याकडं काही कमी पैसे आहेत म्हणून तसं नाही चालणार, निम्मं-निम्मं करून हे करायचं.
तुझी पण बायको आहे, तुझा पण खर्च आहे आता, तर निम्मं-निम्मं करून सगळं हे करायचं वगैरे ह्या गोष्टी चालायच्या. आणि एकुलता एक मुलगा होता, तरीसुद्धा असं का करतायत हे लोकं, असं मला वाटायचं. सासूबाई आणि सासरे अगदी हे होते, म्हणजे खूप जास्त एजवर नव्हतं त्यांचं, चांगले होते हट्टेकट्टे, त्यामुळे त्यांना खूपच जास्त ते प्रत्येक गोष्टीत म्हणजे आपण म्हणतोय ना कंपेअर करणं, तर ते अगदी आपण म्हणतोय ना, त्या म्हणतात जावा-भावांमध्ये कसं कंपेअर केलं जातंय, हा तुझ्याकडे हे आहे का, माझ्याकडे हे आहे, तुझ्याकडे नाही आहे का, माझ्याकडे हे आहे, असं जे दाखवलं जातंय ते केलं जायचं म्हणतात. आणि त्यामुळे मला फार इरिटेट व्हायचं. आणि मग ह्या सगळ्यामध्ये मी आईंना प्रार्थना करायला सुरुवात केली की आई, ह्या घरात एकतर आम्ही दोघी व्यवस्थित राहिलं पाहिजे, म्हणजे अशी कुरबुरी नाही झाल्या पाहिजे, मला मानसिक त्रास होतोय हे नाही झालं पाहिजे, नाहीतर मग आम्हाला निदान वेगळं घर तरी हे करा. की माझ्या मिस्टरांना मी बोलायची, पण ते घराच्या बाहेर पडायला तयार नव्हते म्हणतात त्या, की आपण वेगळं राहू, कार्यक्रम वगैरे काय असतील ते त्यावेळी आपण सगळे एकत्र येऊ, पण आत्ता नाही, मला हे सगळं कसं तरी वाटतंय, प्रत्येक वेळेला कुठंतरी आपण कुठंतरी कमी आहे असं दाखवलं जातं, ही गोष्ट नको आहे मला, म्हणून आपण बाहेर राहू. तर माझे मिस्टर तयार होत नव्हते त्या गोष्टीसाठी. आणि त्या म्हणतात ह्या गोष्टीचा प्रचंड मानसिक ताण येत होता, ते मला बोलणं टोचायचं, मला सहन व्हायचं नाही. आणि मग मी आईंची प्रार्थना करायला लागले म्हणतात. लग्न होऊन जवळजवळ 2 वर्ष होत आली म्हणतात, तरी ते काय बाहेर पडायला तयार नव्हते आणि ह्यांचं ते रोजचं चालूच होतं म्हणतात. नंतर नंतर कुरबुरी जरा जास्त वाढायला लागल्या, ते माझ्या मिस्टरांच्या समोर पण बोलणं व्हायला लागलं. आधी मागं बोललं जायचं, ते नंतर नंतर त्यांच्या समोर पण बोललं जायला लागलं. आणि ज्यावेळेला त्यांच्यासमोर बोललं जायला लागलं त्यावेळेला त्यांच्या लक्षात यायला लागलं म्हणल्या त्या की ही असं का बोलते. आणि ते बिझनेस पण असा जास्त चालेना झालेला होता, म्हणजे 1.5 वर्ष झाले असतील म्हणतात, 1-1.5 वर्ष झाले असतील बिझनेस चालू करून, तर ते लगेच काही ग्रोथ पकडणार नव्हतं आणि त्यामुळे ते पण चालू होतं, पण फार अगदी थोडं थोडं चालू होता बिझनेस. आणि मग ज्या वेळेला त्यांच्यासमोर बोललं जायला लागलं पैशाबद्दल की तुझं काही नाही आहे असं ज्यावेळेला त्यांना स्वतःला फील करून द्यायला लागले, त्यावेळेला मग त्यांना असं जाणवायला लागलं की म्हणजे ही का अशी बोलते. आणि ह्या गोष्टीसाठी आईंची प्रार्थना खूप कारणीभूत झाली या त्या म्हणत होत्या. हा पहिला माझा अनुभव खूप सुंदर म्हणतात. का तर ज्या वेळेला म्हणजे एकदा भांडणं लागलेली होती म्हणतात माझी आणि सासूबाईंची, किचनमध्येच सुरू झालेली होती. काही नाही होतं, फक्त असं क्षुल्लक गोष्टीवरून तुम्ही असं, मग तुम्ही नेहमी असंच करता, असंच बोलत राहता, असं मी बोलायला लागलेले होते. आणि माझे मिस्टर, आणि ती सकाळची वेळ होती, मी टिफिन भरत भरतच ते बोलत होते आणि माझे मिस्टर तिथं हॉलमध्ये आले म्हणल्या आणि किचनमधले त्यांनी ते बोलणं ऐकलं.
तर त्यावेळेला बाहेर सासूबाई आल्या आणि किचनमधून बाहेर, काय झालंय तुमच्या दोघीचं, काय चाललंय असं ते बोलायला लागलं. त्या बोलत बोलत बाहेर आल्या आणि मी जाऊ दे तिकडं म्हणून असं ओम नमः शिवाय म्हणायला सुरुवात केली असं. आणि माझ्या डोळ्यातून पाणी पण यायला लागलं म्हणला, का तर ते तसे शब्द त्यांनी मला वापरले आणि तेच शब्द त्यांनी बाहेर येऊन मुलाला वापरले. तुमचं काही खूप जास्त इथं घरात खूप जास्त योगदान असल्यासारखं तुम्ही हे करताय. तू कधी तुझ्या बायकोला दटावत नाहीस, काही नाहीस, उलटं-सुलटं बोलते ती. काय मिळवलेस रे तू की एवढं तुझी बायको ती एवढं वरचढ होऊन बोलते वगैरे. आणि हे शब्द त्यांना कुठंतरी लागले. काय एवढं मिळवलेस तू? तर मग ते बोलले की काय मिळवलेस म्हणजे काय, की म्हणजे इथं माझं काहीच नाही का, की तू म्हणजे तू काय मिळवलेस असं बोलतेस तू. तर मग हां, तू काय आहे तुझं इथं, इथं काय आहे, इथं तर आमचंच आहे दोघांचं सगळं, माझ्या नवऱ्याचं आहे हे सगळं. तर मग मी कुणी नाही का? मुलगा असला तरी पण ते वेगळंच असते, पण हे सगळं तुझ्या बाबांचं आहे, तुझं स्वतःचं काय आहे असं. असं ज्यावेळेला त्यांना बोललं गेलं त्यावेळेला ते डबा न घेताच गेले. तो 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 पहिली ती पहिली गोष्ट होती की त्यांना जाणवलं. मग मला हेच म्हणायचं होतं म्हणतात की ज्यावेळेला ते तुमच्यावर आलं तर त्यावेळेला तुम्ही हे केलं की लगेच म्हणजे तुम्ही राग आला तुम्हाला वगैरे. आणि मग सून तर ती परकी आहे, तिला प्रत्येक वेळेला जर तुम्ही परकं दाखवत राहिला तर तिला पण कुठंतरी कितीतरी गोष्टी बोचत असतील, तर त्यावेळेला तुम्ही कसं हे करताय. मग मी हीच गोष्ट ते येईपर्यंत मी नामस्मरण माझी सेवा वगैरे केली आणि नामस्मरण एक अर्धा तासाचं त्या दिवशी जास्त केलं, का तर मला मनाची तयारी पाहिजे होती बोलण्याची म्हणतात त्या. आणि मग मी त्या माझे मिस्टर आले त्यावेळेला मी बोलले, डबा न घेताच जाण्यासारखं एवढं काय रागानं बोललेल्या होत्या त्या. तर ते बोलले, असं बोलणं तिला कितपत हे होतंय की तुझं काय आहे ह्या घरात. मग मी बोलले म्हणतात, मी अगदी धाडस करून बोलले त्या दिवशी की मी त्या दिवशी ना अर्धा तास नामस्मरण ह्यासाठीच जास्त केलेलं होतं का तर मला हे बोलण्याची ताकद यावी. आणि मी अगदी मुद्देसूद त्या दिवशी बोलले म्हणतात की हीच गोष्ट तुम्हाला तुमची आई असताना बोललं तर तुम्हाला एवढा राग आला आणि तुम्ही डबा न घेता गेला, आणि हीच गोष्ट माझ्यासमोर कितीतरी वेळा बोलली जाते, पाहुण्यांमध्ये मला माझा इन्सल्ट केला जातोय, दागदागिने नाही आहेत वगैरे ह्याच्यावरनं, त्यावेळेला मलाही गोष्टी ह्या बोचत असतील. कधी तुम्ही विचार केलाय का ह्या गोष्टीचा? मग तुम्हाला जर इतका राग येतोय तर मी माणूस नाही आहे का वगैरे असं ज्यावेळेला मी सांगायला सुरुवात केली त्यावेळेला ती गोष्ट त्यांच्या लक्षात यायला लागली.
आणि मग मी हे एकदाच बोलले, परत मी तो विषय काढला नाही. नंतर 1-2 महिन्यानंतर मी नामस्मरण करायची, त्याच्यानंतर सायंस्मरण करायची म्हणतात त्या. 2 महिन्यानंतर असाच आणखी एक प्रसंग झाला आणि माझ्या मिस्टरांसमोर सासरे आणि सासू दोघंही ही गोष्ट परत बोलून गेले आणि मग त्यांचा इगो कुठंतरी हर्ट झाला. त्यांना कुठंतरी वाईट वाटलं या गोष्टीचं आणि त्यांनी घर बघायला सुरुवात केली. बरं, घर बघायला सुरुवात केली. मला असं वाटलं नव्हतं म्हणतात त्या, कधीही वाटलं नव्हतं मला, कधीच वाटलं नव्हतं म्हणतात की माझ्या मिस्टरांना का तर मी इतकं सांगत होते की आपण बाजूला राहू, भाड्यानं घेऊ आपण, राहू दे, स्वतःचंच असायला पाहिजे कशाला, पण थोडंसं मला मानसिक समाधान पाहिजे. इतकं इतकं घरात आहे पण मानसिक समाधान वाटत नाही मला, माझं आहे काही इथं असं वाटत नाही, कुठंतरी आश्रितासारखं वाटतंय, असं मी प्रत्येक वेळेला म्हणायचे म्हणतात. आणि तुम्हाला सांगू म्हणतात, माझे मिस्टर म्हटले मी घर बघायला सुरुवात केलेली आहे. तर मला काय वाटलं म्हणतात त्या की भाड्यानं वगैरे घेत असतील, तर असेल त्यांनी भाड्यानं वगैरे हे केलं असेल, बघायला सुरुवात केली असेल. तर मी म्हटलं खूप चांगलं, आपण ज्यावेळेला वेळ असेल, तुम्हाला वेळ असेल तर मला पण नेत चला, ज्यावेळेला वेळ असेल त्यावेळेला आपण दोघं मिळून बघू. तर ठीक आहे म्हटले ते. आणि एक दिवशी ते अचानक आले म्हणले आणि आपण उद्या बघायला जाऊ वगैरे, हे आमच्या दोघांमध्येच चाललेलं होतं. आणि बघायला जाऊ वगैरे म्हणलं आणि ज्यावेळेला मी गेले त्यावेळेला मला शॉकच बसला. म्हणलं की ते म्हणजे आमच्यासाठी घर बघत होते की विकत घेण्यासाठी घर बघत होते. आणि मला प्रचंड आनंद झाला, म्हणजे घर घेतल्यासारखा मला आनंद झाला म्हणला त्या दिवशी की ही गोष्ट कशी काय शक्य आहे. जो माणूस भाड्यानं राहायला तयार नाही आहे बाहेर, तो माणूस ह्याच्यासाठी तयार झाला. आणि ही सगळी आईंची कृपा होती म्हणतात त्या. माणसांना वाटतंय आजकाल म्हणतात त्या की एकत्र राहायला पाहिजे आणि ही गोष्ट चांगलीच आहे, ताई म्हणत होत्या ही गोष्ट चांगलीच आहे, पण ज्याचा पैसा कमी असेल त्याला कमी लेखलं जायला नाही पाहिजे. सगळ्यांकडनं समान घ्या. घर जर एकत्र राहत असाल तर त्या म्हणत होत्या हे सगळ्यांकडून समान घ्या, पण कोणतरी चार पैसे कमी कमवत असेल तर त्याच्या आत्मसन्मानाचा, त्याच्या कुठंतरी प्रतिष्ठे, त्याला पण कुठंतरी प्रत्येक माणसाला प्रतिष्ठा असते, प्रत्येक माणसाला सन्मान असतोय, त्याचा आत्मसन्मान कुठंतरी दुखावला जावा असं माणसानं वागू नये म्हणत होत्या त्या. आणि ही गोष्ट आणि आम्ही फ्लॅट बघायला गेलो म्हणल्या आणि 1 BHK खूप छान वाटला. तर मी म्हटलं आता हे पैसे कुठून अरेंज करायचे इतके, मला खूप टेन्शन आलं. तर आता का तर आमच्याकडे दागदागिने वगैरे काहीच राहिलेलं नव्हतं वगैरे.
मला आश्चर्य वाटलं म्हणतात. अवघ्या म्हणतात 17 ते 18 दिवसात आम्हाला ते 1 BHKचं सगळं हे झालं. तर म्हणजे लोन म्हणा किंवा हे म्हणा, पैशाची तजवीज माझ्या मिस्टरांनी म्हणजे कुणाकडेही काही मला कळू न देता, कुणाकडेही घरातल्यां पैकी म्हणतात त्या, कुणाकडं काहीही न मागता स्वतः 15-20 दिवसात, त्या 17-18 दिवसात त्यांनी ती सगळी तजवीज केली म्हणतात. आणि मस्करी नाही आहे म्हणतात, खूप मोठी गोष्ट होती आमच्यासाठी. 1 BHK आता एवढ्या मोठ्या बंगल्यामधून 1 BHK ते खूप छोटं झालं, पण ते आमच्यासाठी खूप मोठं होतं म्हणतात. आणि इतक्या छान एरियामध्ये आम्ही 1 BHK माझ्या मिस्टरांनी एवढ्या लवकर कशी अरेंजमेंट केली मला कळलं नाही म्हणतात. पण मला टेन्शन यायला लागलं. मी म्हटलं, तुम्ही कुठून पैसा अरेंज करताय आणि तुम्ही कुठून हे करायला लागलाय, मला खूप भीती वाटते, असं मी बोलायला त्यांना सुरुवात केली म्हणतात त्या. तर माझे मिस्टर म्हटले, तू काही काळजी करू नको, मी माझं मी सगळं ॲडजस्ट करेन. तर मी म्हटलं, आपल्याच्यानं काही ॲडजस्ट होणार नाही आणि हे जरी घेतलं, कुणाकडून घ्यायला लागलेत, काय व्याजानं वगैरे उचलायला लागल्यात का, काय करायला लागल्यात, हे तरी कळलं पाहिजे मला. मी विचारत होते खोदून खोदून, तर तुम्ही कुठून पैसा हे करायला लागलाय, मला कळू दे, कुठल्या चुकीच्या गोष्टीतून तर किंवा चुकीच्या व्यक्तींकडून तर घेत नाही आहे ना हा पैसा. तर ते म्हटले, माझ्यावर विश्वास ठेव आणि आईंवर विश्वास ठेव आणि आपलं सगळं नील पण होईल. आणि तुम्हाला सांगू म्हणतात, मी इतकी त्या वेळेपासून उपासना चालू केली, मला खूप भीती पण वाटायला लागली म्हणतात. आणि मी खूप उपासना सुरू केली आणि आईंना म्हणायला लागले, आई कुठल्या मार्गानं पैसा यायला लागला हा मला माहिती नाही आहे आणि कुठून हा पैसा आलेला आहे मला माहिती नाही, पण हा पैसा फिटला पाहिजे, जर कुणाकडून घेतला असेल तर तो फिटला पाहिजे आणि जर वाईट मार्गातून घेतला असेल तर मला त्या घरात शांतता लाभणार नाही, असं मला वाटायला लागलं. आणि तुम्हाला खरं सांगू, घर घेतल्याचं मला समाधान वाटेना. आम्ही झालो म्हणतात 1.5 महिन्यात सगळं सगळ्या घरच्यांना सांगितलं. सासूबाईंना खूप राग आला की का घर राहतं एवढं मोठं घर सोडून 1 BHK काय घ्यायची गरज होती. तर त्यावेळेला माझ्या मिस्टरांनीच त्यांना बोललं की हे प्रत्येक वेळेला 2 वेळा मला झालं, हे तुम्ही असं बोलून मला 2 वेळाला, म्हणजे ज्या वेळेला आपल्या मुलांवर आलं, स्वतःवर आलं, त्यावेळेला त्यांना ते फिलिंग म्हणजे ती भावना म्हणजे जागृत झाली म्हणतात त्या. नाहीतर मग माझा जोपर्यंत अपमान होत होता तोपर्यंत काही नव्हतं. मग हे जे आहे हे आईंनी करवून आणलं म्हणत होत्या त्या. ज्यावेळेला तुझ्यावर वेळ येतात त्यावेळेला तू बघ काय होतंय, हे माझ्या मिस्टरांना त्यांनी दाखवून दिलं म्हणतात. आणि तुम्हाला सांगू म्हणतात, मला असं वाटलं नव्हतं की बाबा घराचं एवढं हे होईल. तर तुम्हाला सांगू म्हणतात, मला ज्या वेळेला घर झालं आणि 1.5-2 महिने झाले, मला समाधान वाटत नव्हतं खरं म्हणला. 2 महिने झाले घरात येऊन, पण समाधान वाटत नव्हतं की कुठल्या मार्गाने पैसा आलाय हा, आणि एवढं पैसे कसे अरेंज केले त्यांनी, कुठून हा पैसा आलाय, त्यांनी काहीच कळू दिलं नाही मला, मला समजतच नव्हतं. आणि त्या गोष्टीचं मला टेन्शन यायला लागलं म्हणतात. आणि मग मी सारखं खोदून खोदून विचारायला लागले की कुठून आलाय हा पैसा, कुठून आलाय हा पैसा. तर ते काही सांगायचे नाही. तुला घर मिळाले ना, तू घराचा आनंद घे आणि तुझं जे आहे आईंचं ते सगळं व्यवस्थित कर. आपल्या घरात आई आलेले आहेत, म्हणजे आता आईंचं घर आहे हे, तर ह्या घरात उपासना जास्त घडव. मी तीच गोष्ट एक लक्षात ठेवली आणि प्रचंड उपासनेला सुरुवात केली म्हणतात आणि तुम्हाला सांगू, नामस्मरणात खूप जास्त ताकद आहे ताई म्हणत होत्या. नामस्मरण खूप वाढवलं मी आणि नामस्मरण वाढवलं का तर नवीन घर होतं त्यामुळं. आणि आणखी एक उपासना पण वाढवली म्हणतात, नित्योपासना संध्याकाळची, म्हणजे सायन्समरण पण करायची आणि तासभर स्वयंपाक करायची, का तर दोघांचा स्वयंपाक नंतर असल्यामुळे मला काही तेवढं जड वाटायचं नाही. आणि स्वयंपाक करायची आणि जेवण झालं की परत नित्योपासना पण करायची. अशा 2 सेवा मी घरी वाढवल्या म्हणतात. नामस्मरण पण खूप सुरुवात केली आणि त्याचा प्रभाव म्हणतात कुणाला पटणार नाही म्हणतात, पण मला नंतर कळलं, एक 6-7 महिने गेले आणि नंतर कळलं, शक्य नाही म्हणतात. ह्यांच्या मित्रानं जवळजवळ तब्बल 8 लाखाची, 8 ते 9 लाखाची मदत ह्यांना केलेली होती म्हणतात. कुठलाही मित्र करणार नाही, पण ही सगळी. आणि ते माझ्या मिस्टरांनी त्यावेळेला मला बोलून दाखवलं म्हणतात की ज्यावेळी आई अशी बोलली आणि घर ते 1 BHK आपले हे घर आपल्याला पसंत पडलं, त्यावेळेला मला खरंच खूप हे वाटत होतं की माझ्याकडं जे आहे बँक बॅलन्स तेवढ्यामध्ये काही होणार नाही आहे. तर मित्राने एवढे पैसे हे केले आणि तुम्हाला सांगू, माझ्या मिस्टरांनी म्हणतात 1-1 लाखानं ते पैसे फेडले, पण त्यानं एकही रुपया व्याज घेतला नाही म्हणतात. ही सगळी आईंची कृपा होती. म्हणजे आपण बघा एक 10,000, 20,000, 30,000 माणूस दिलं तर त्याच्यासाठी व्याज मागतंय, पण त्यानं एकही रुपया व्याज घेतलं नाही म्हणतात त्याच्यासाठी. आणि 1-1 लाखानं रक्कम घेतली म्हणतात. असं पण नाही की त्यांनी बाबा 4 लाख रुपये एकदम दे, आम्हाला ते फेडायला जवळजवळ 1.5 वर्ष लागलं म्हणतात. पण त्या 1.5 वर्षात त्यानं एकदाही तगादा लावला नाही आमच्याकडे म्हणतात. आणि टाईम टू टाईम आमचे हप्ते गेले, सगळं व्यवस्थित झालं म्हणतात. घराचं पण एकदम व्यवस्थित आणि इतकं छान म्हणतात. त्याच्यानंतर मग मला फार समाधान वाटायला लागलं म्हणतात. मी उपासना तर करत होते, पण मनाला असमाधान होतं की कुठल्या मार्गानं पैसा आलाय. आणि ही गोष्ट आधीपासून होती की ते व्यवहारातलं खूप जास्त गोष्टी माझ्याशी सांगायच्या नाहीत किंवा बोलायच्या नाहीत.
खूप जास्त गोष्टी करू द्यायच्या नाहीत. तर त्यामुळं बँक बॅलन्स किती आहे किंवा किती साठवलं, तर त्यांनी साठवून पण भरपूर ठेवलेलं होतं. का तर म्हणजे त्यांना जास्त खर्च, घरी काही खर्च नव्हता, फक्त घरच्या गोष्टी ज्या असतील त्या वाटून घेतल्या जायच्या तेवढं. आणि ते पण लग्नानंतर खूप जास्त चालू झाले. तर लग्नाच्या आधी त्यांनी खूप व्यवस्थित रीत्यानं आपलं आपलं पैसे साठवून ठेवलेले होते. ते पैसे यावेळी उपयोगाला आले म्हणतात. आणि खूप सुंदर म्हणतात, तो एक खूप अनुभव सुंदर होता की कुठलाही मित्र एवढी मोठी रक्कम देणार नाही आणि बिनव्याजी तर देणार नाही. 1.5 वर्ष आम्हाला लागले, तर ते आईंच्या कृपेनं झालं की 1.5 वर्षात त्यांना एकदाही स्वतःहून फोन करून मला पैसे पाहिजेत किंवा बाबा मला 1-1 लाखानं देऊ नको, मला एकदम दे असं, किंवा 3-4 लाख रुपये तरी दे एकदम, असं त्यानं एकदाही बोलला नाही म्हणतात. ही सगळी जी कृपा होती ती आईंची होती म्हणतात. का तर शक्य नाही, आपल्या घरचे द्यायला तयार नाही आहेत, तिथं बाहेरच्यांकडून काय अपेक्षा करणार त्या म्हणतात. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळं आणि घर मला तुम्हाला खरं सांगू म्हणतात, मग सगळेजण म्हणायला लागले की घर खूप तुला लाभलेलं आहे. त्या घरात आल्यानंतर लगेच म्हणतात एक वर्षभरात मी प्रेग्नंट राहिले, मुलं खूप छान झाली म्हणतात आणि दोन्ही मुलं माझी खूप चांगली झाली, खूप चांगली शिकली. हे सगळं आईंच्या कृपेवर नंतर घडत गेलं म्हणतात. म्हणजे कधीही आईंनी मला मागं फिरून बघायला लावलं नाही म्हणतात की बाबा ह्या गोष्टीत मला अडचण आहे आणि त्या गोष्टीसाठी मला स्वतःला काहीतरी प्रयत्न करायला. आईंनी स्वतः माझ्याकडे सगळ्या गोष्टी आपसूक दिल्या म्हणतात. म्हणजे मला खूप खूप जास्त धडपड करावी लागली नाही म्हणतात कुठल्या गोष्टींसाठी. म्हणजे ज्या आता हीच गोष्ट बघा म्हणतात त्या की नवऱ्याला म्हणजे मी सांगत होते असं मला बोलतात तसं बोलतात वगैरे, ही गोष्ट सांगत होते. पण मी खूप तगादा किंवा खूप आपण म्हणतो ना टोकाची भांडणं करून मग बाहेर पडणं असं काही प्रकार घडले नाही. आईंनी स्वतः त्यांच्यासमोर ती गोष्ट बोलायला लावली सासूबाईंना माझ्या, त्यांनीच प्रेरणा केली की असं बोल, म्हणजे त्यांचं डोकं ठिकाणावर येईल. असं नाही आहे म्हणतात की आमचं नातं तुटलंय वगैरे, आम्ही कार्यक्रमाला जातोय. मी जसं पहिला बोलले होते त्याप्रमाणे मी कुठले सणवार आले आमच्या घरी जाते, सासू सासऱ्यांबरोबर सणवार आम्ही साजरे करतो, 2-3 दिवस राहतो, परत गोडीत आपल्या घरी येतो म्हणतात. अशा पद्धतीनं आईंनी खूप चांगल्या रीतीनं माझ्या मिस्टरांना बुद्धी दिली आणि मला एक समाधान दिलं की मी कुणाच्या जीवावर नाही, मी माझ्या घरात आहे, मी माझ्या नवऱ्याच्या आणि माझ्या हक्काचं हे माझं घर आहे आणि इथून तू तुझं आहे का इथं काय असं मला कुणी म्हणणार नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माझ्यासाठी होती. तो आत्मसन्मान माझा दुखावला जाणार नाही. भले मग माझं ते 1 BHK का असेना, पण मला माझं घर होतं, मिळालेलं होतं म्हणतात त्या. आणि ह्या गोष्टीचं मला खूप खूप जास्त मी ह्या गोष्टीसाठी आईंची आभारी. त्याच्यानंतर मुलांच्या बाबतीत तर मी काय सांगू म्हणतात, लहानपणापासून कधीच त्यांना मला माझी मुलं लहानपणापासूनच म्हणजे मी उपासना खूप जास्त केली म्हणतात, खूप मनापासून झाली डिलिव्हरीच्या वगैरे वेळेला. आणि त्याचा प्रभाव असा की मुलं पहिल्यापासून खूप शांत आहेत म्हणतात. म्हणजे कडकडी, लोकांची भांडणं आणणारी, खूप त्रास देणारी अशी मुलं माझी दोन्हीही नाहीत म्हणतात. आणि दोन्हीही मुलं माझी इतकी व्यवस्थित शिकतात, इतकं व्यवस्थित सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत म्हणतात. आणि त्यामुळं म्हणतात कधीही आईंचे चरण सोडावं असं किंवा बऱ्याच जणांच्या आयुष्यात असे प्रसंग येतात म्हणतात की नाही मला इतकं सहन होईना झाले आई, मी कधी कधी भगिनी त्राग्यानं म्हणतात आई मी उपासना करणार नाही, मला त्रास व्हायला लागलेला आहे. तर तशी वेळ माझ्यावर कधी आईंनी येऊ दिली नाही म्हणतात. आईंनी खूप कृपा केली, आयुष्यभर आई माझ्यासोबत होत्या, त्यांनी खूप सोबत केली, प्रत्येक गोष्टीत माझी साथ दिली आणि अशीच साथ आपल्याला मिळत राहते म्हणतात. फक्त उपासना कधीही नाही सुटली पाहिजे आणि वेळेत झाली पाहिजे उपासना, नामस्मरण भरपूर करा असं ताई सांगत होत्या. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपालकृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.